नमस्कार, फॅशन katta या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर साधा ब्लाऊज आजपासून शिकायला सुरुवात करा. स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिकायला लागा. तर पहिल्यांदा मी तुम्हाला साधा ब्लाऊज कसा कटिंग करायचा हे शिकवणार आहे किंवा सांगणार आहे. आणि हा जर तुम्ही ब्लाऊज बघितला तर नक्की तुमचं तुम्ही ब्लाऊज शिवून घालू शकाल. तर त्यासाठी टेप, पट्टी आणि चॉक, कात्री आणि एक मेजरमेंटसाठी ब्लाऊज लागेल, ज्या साईजनं तुम्ही शिवणार आहात तो. तर पहिल्यांदा सिपॉनचा एक ब्लाऊज पीस घ्या. तुम्ही नवीन असाल तर त्याआधी तुम्ही पेपर कटिंग करायला हवं, कारण डायरेक्ट तुम्ही ब्लाऊजवर मापं टाकू शकत नाही. सुरुवातीला जरा पेपर कटिंगवर टाकलं की तुम्हाला सोपं जाईल. तर मी इथं सिपॉनचा एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्याची बंद घडी जी आहे ती आपल्या साईडला ठेवायची आहे. दोन घड्या घालून हा ब्लाऊज ठेवायचा आहे. तर जिथं मेजरमेंटचा ब्लाऊज घेतलेला आहे त्याचं मेजरमेंट मी असं घेते आहे बघा. तर हा जो ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजचा मागची त्या ब्लाऊजची मागची उंची आहे बारा, तुम्ही बघू शकता. तर मागची उंची आहे बारा, त्याच्यात आम्ही एक इंच वाढवायचा आहे, म्हणजेच किती झाले तेरा. तर तेरा इंच ठेवायचा आहे मागची उंची. पूर्ण उंची तुम्ही मागची तेरा घेऊ शकता. जर तुम्हाला असं डायरेक्टली टाकता येत नसेल तर तुम्ही सगळं हे मेजरमेंट पहिल्यांदा बुकमध्ये नोट करून ठेवू शकता. मागचा गळा आहे साडेसात, सात किंवा साडेसात आणि रुंदी आहे अडीच. तर शोल्डर मी साडेपाच घेतलेला आहे आणि रुंदी अडीच घेतलेली आहे. आता इथं मुंडा बघू शकता, मुंडा आहे साडेपाच. अगदी सोप्या पद्धतीनं ब्लाऊज आहे. तर इथं मी व्यवस्थित मापं टाकून घेतलेली आहे आणि आता पट्टीच्या सहाय्याने मी व्यवस्थित मापं पुन्हा एकदा घालून घेते. तर हे सगळं तुम्ही पहिल्यांदा एका न्यूजपेपरवरती करा. तर हा तीस साईजचा ब्लाऊज आहे. तीस असल्यामुळे तुमचा चौथा भाग येतो त्याचा साडेसात. तर इथं छाती घेतलेली आहे मी दहा प्लाय प्लस दोन घेतलेली आहे. तर मागचा भाग टाकता टाकलेला आहे आणि त्याचा मुंड्यातून जो गोल शेप द्यायचा आहे तो दीड इंचाचा द्यायचा आहे. इथं बघू शकता मी बारा शिवून ब्लाऊज तयार बारा आहे, तर इथं मी तेरा घेतलेला आहे. आणि मागचा जो टक्स आहे तो मागचा टक्स देखील घालून घेतलेला आहे. आणि तुम्हाला जसा गळा गळ्याचा आकार द्यायचा, सुरुवातीला तुम्ही गोल शेप द्या, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. तर पुन्हा एकदा बघून घ्या मागचा भाग कसा टाकलेला आहे. आता हा जो आहे समोरचा भाग आहे, समोरचा गळा जो आहे तो साडेपाच आहे. व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आता मी जो भाग टाकते तो समोरचा आहे, तर समोरचा शोल्डरसुद्धा काय ठेवायचा आहे, साडेपाच ठेवायचा आहे. मुंडा देखील साडेपाच ठेवायचा आहे. आणि हा जो समोरचा गळा आहे तो मागे पुढे होऊ शकतो, कोणाचा सहा असू शकतो, कोणाचा साडेपाच असू शकतो, कोणी सातपर्यंत सुद्धा ठेवू शकतो. आणि छाती आहे दहा, ह्याच्यामध्ये सुद्धा कमी जास्त होऊ शकतं. ह्याच्या पुढच्या गोष्टी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, सध्या बेसिक माहिती तुम्हाला देते. तर इथं बघू शकता तुम्ही, मी मागचा गळा किती ठेवलेला आहे, तेरा ठेवलेला आहे. तर इथं एक इंच वाढून घ्यायचा आहे. तर समोरचा भाग टाकताना चौदा इंच मी घेतलेला आहे, एक इंच वाढून घ्यायचा आहे. आणि समोरचा जो मुंडा आहे तिथं एक इंचाचा गोल शेप द्यायचा आहे. मागच्या मुंड्याला दीड इंच आणि समोरच्याला एक, अशा प्रकारे त्याला सुद्धा गोल शेप देऊन टाकायचं. आणि इकडे जी क्रॉस पट्टी काढावी लागते समोरच्या भागाला, त्या क्रॉस पट्टीला अडीच आणि तीन किंवा तीन आणि चार अशा प्रकारे तुम्ही क्रॉस पट्टी काढू शकता. तर तुम्ही बघू शकता मागचा आणि समोरचा असे दोन भाग तयार झालेले आहेत. साडेपाच, साडेसात उंची पूर्ण भाग आहे, तेरा मुंडा आहे साडेपाच, इकडे आहे साडेपाच, साडेपाच, साडेपाच. समोरचा भाग सुद्धा रुंदी आहे साडेपाच आणि मुंडा सुद्धा साडेपाच, गळा आहे अडीच. तर आता उरलं ते म्हणजे हाताचं कटिंग. तर हाताचं कटिंग खाली आलं असतं, पण तिथं तो शिक्का असल्यामुळे मी खाली कटिंग जे आहे ते क्रॉस पट्टीला घेणार आहे. क्रॉस पट्टीला अजून एक कटिंग मला लागणार आहे, म्हणून मी समोरचा भाग टाकून लगेच खाली हाताचं कटिंग घेते. त्या हाताचं कटिंग घेण्यासाठी चार पदरीनं आपल्याला ब्लाऊज ठेवायचा आहे. आणि हाताची बघा रुंदी बघायची आहे, तर रुंदी पाच ते साडेपाच एवढ्याचंच आहे.
तर सहा साडेसहा किंवा सात एवढी असेल तर चालेल. भरपूर रुंदी आहे, आठ साडेआठपर्यंत आहे. तर हाताची उंची बघूया किती आहे. हाताची उंची पाच आहे, तयार शिवून तयार पाच आहे. अस्तरचा आहे, अस्तरचा असेल तर साडेपाच ठेवायचा आहे. आणि हा ब्लाऊज सिफॉनमध्ये साधा ब्लाऊज शिवायचा आहे, तर ह्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे साडेसहा. आता कशा प्रकारे हात कटिंग करायचं आहे ते सांगते. तर इथं चार पॉईंट घ्यायचे, दोन दोन पॉईंटवरती मार्किंग करून घ्यायचं आणि त्याच्या खाली एक एक पॉईंटवर मार्क करून ठेवायचं. त्याच्यानंतर खालून किंवा वरून तीन इंचावरती मार्क करा आणि अशा प्रकारे ह्या दोन दोन इंचावरती जेव्हा आपण घेतले तिथं दीड इंचाचा एक मार्क करा आणि गोल शेप देऊन मुंड्याचा हाताचा देखील शेप तयार करून घ्या. अशा प्रकारे हाताचा देखील शेप तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तर ही सोपी पद्धत नक्की तुम्ही वापरून बघा. आता हे जे घालते मी टक्स घालतीये, चार टक्स येणार आहेत. पहिला टक्स जो घातला तो अडीच इंचाचा, त्याच्यानंतर खाली जो आहे अडीच आणि त्याच्यानंतर तीन आणि त्याच्यानंतर चार, असे चार टक्स येणार आहेत. आणि हा जो मागचा आहे तो सुद्धा चार. तुम्हाला जर कळेल कळलं नसेल तर परत एकदा बघून घ्या मागचा पुढचा भाग. आणि कटिंग करायचं तर कटिंग हे बाहेरच्याच बाजूनं पूर्ण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं बाहेरच्या बाजूनं कटिंग करून घ्यायचं आहे, आतमध्ये अजिबात कात्री लावायची नाही. आणि जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा तुम्हाला शिकायचं असेल किंवा बघत असाल तर तुम्ही हे हा प्रयत्न तुम्ही पेपरवरतीच करून बघा, डायरेक्ट ब्लाऊजवरती करू नका. ह्या ज्या पट्ट्या आहेत ह्या हुक पट्टी किंवा बटन पट्टी, काच पट्टी ह्याच्यासाठी लागणार आहे. बघू शकता बाहेरच्या बाजूनच हे पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही नवीन आहात किंवा नवीन तुम्ही बघत आहात तर किंवा प्रयत्न करत असाल तर ब्लाऊज फिरून अजिबात कटिंग करू नका. तुम्ही एका बाजूनं कटिंग करायचं आहे, ब्लाऊज अजिबात फिरवू नका. ब्लाऊज मागे पुढे होऊ शकतो, ब्लाऊजचा कापड टेबलवर करत असाल तर चांगलं होऊ शकतं. पण अशा प्रकारे मागचा पुढचा आणि क्रॉस पट्ट्या अशा प्रकारे तीन भाग तयार झालेले आहेत. आणि हा जो आहे तो हाताचा भाग आहे. तर इकडे हा सुद्धा बाहेरूनच हाताचा भाग मी कट करून घेतेय.
जी खाली पट्टी शिल्लक आहे ती मी क्रॉस पट्टीसाठी वापरणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आजपासूनच सुरुवात करा ब्लाऊज शिकायला. खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊज शिकायला. स्वतःचे ब्लाऊज जरी तुम्ही हे असे प्रयत्न करून बघितले तरी तुम्हाला जमतील एवढी सोपी पद्धत आहे. आणि ह्या ज्या पट्ट्या मी काढल्या त्या कमरपट्टीसाठी आहेत. आणि आता जे मी काढत आहे ते गळपट्टी म्हणजेच गळापट्टी लावण्यासाठी जी आपण पायपिंग करून लावतो गळ्याच्या भोवती, त्या पट्ट्या मी दीड किंवा दोन इंचाच्या काढणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज कटिंग झालेला आहे. तर हा ब्लाऊज तुम्हाला कटिंग कसा वाटला, तुम्हाला व्हिडिओ समजला की नाही हे सगळं मला नक्की सांगा. जर ह्याच्यामध्ये काही चुका असतील किंवा व्हिडिओ माझा फास्ट झाला असेल तर मी स्लो करण्याचा प्रयत्न करेन किंवा अजून एकदा परत एकदा समजून सांगण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे मागचा, पुढचा आणि हे बटनपट्टी, हुकपट्टी, काचपट्टी, त्याच्यानंतर क्रॉसपट्टी, कमरपट्टी आणि गळापट्टी, त्याच्यानंतर हात, अशा प्रकारे हे सगळे भाग कटिंग करून झालेले आहेत. मेजरमेंटसाठीचा जो ब्लाऊज आहे त्याच साईजनं हे पूर्ण कटिंग झालेलं आहे. कसा वाटला तुम्हाला ब्लाऊज कटिंग नक्की सांगा. धन्यवाद.